नमस्कार शेतकरी मित्रांनो, बळीराजा यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण आतापर्यंत आलेल्या महाराष्ट्रातील प्रमुख बाजार समित्यांचे कांदा बाजार बघणार आहेत. तत्पूर्वी आपल्याला छोटीशी विनंती, जर आपण चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. चला तर बघूया सविस्तर माहिती. प्रथम बाजार समिती पिंपळगाव बसवंत येथे पोळ कांद्याच्या वकाली 13,000 क्विंटलचे कमीत कमी भाव मिळाला 300, जास्तीत जास्त भाव मिळाला 1390, सर्वसाधारण भाव मिळाला 1150 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती पुणे येथे लोकल कांद्याच्या वकाली 9723 क्विंटलचे कमीत कमी भाव मिळाला 500, जास्तीत जास्त भाव मिळाला 1600, सर्वसाधारण भाव मिळाला 1050 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती पारनेर येथे लाल कांद्याच्या वकाली 17,805 क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला 200, जास्तीत जास्त भाव मिळाला 1800, सर्वसाधारण भाव मिळाला 1200 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती नेवासा घोडेगाव येथे लाल कांद्याच्या वकाली 15,877 क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला 200, जास्तीत जास्त भाव मिळाला 1400, सर्वसाधारण भाव मिळाला 900 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती संगमनेर येथे लाल कांद्याच्या वकाली 4814 क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला 151, जास्तीत जास्त भाव मिळाला 1811, सर्वसाधारण भाव मिळाला 981. पुढील बाजार समिती मालेगाव मुंगसे येथे लाल कांद्याच्या वकाली 12,500 क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला 600, जास्तीत जास्त भाव मिळाला 1400, सर्वसाधारण भाव मिळाला 1200 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती लासलगाव विंचूर येथे लाल कांद्याच्या वकाली 19,550 क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला 550, जास्तीत जास्त भाव मिळाला 1375, सर्वसाधारण भाव मिळाला 1260. पुढील बाजार समिती लासलगाव येथे लाल कांद्याच्या वकाली 16,225 क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला 700, जास्तीत जास्त 1321, सर्वसाधारण 1240 रुपये. पुढील बाजार समिती येवला येथे लाल कांद्याच्या वकाली 17,000 क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला 550, जास्तीत जास्त भाव मिळाला 1359, सर्वसाधारण भाव मिळाला 1250 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती सोलापूर येथे लाल कांद्याच्या वकाली 30,820 क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला 100, जास्तीत जास्त भाव मिळाला 2000, सर्वसाधारण भाव मिळाला 1100 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती मुंबई कांदा बटाटा मार्केट येथे 8,758 क्विंटलच्या वकाली कमीत कमी भाव मिळाला 900, जास्तीत जास्त भाव मिळाला 1600, सर्वसाधारण भाव मिळाला 1250 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती कोल्हापूर येथे 6,642 क्विंटलच्या वकाली कमीत कमी भाव मिळाला 400, जास्तीत जास्त भाव मिळाला 1700, सर्वसाधारण भाव मिळाला 1000 रुपये प्रति क्विंटल. याप्रमाणे असे होते आतापर्यंत आलेले कांदा बाजारभाव. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. जय जवान जय किसान. धन्यवाद.